काय नाही हा कौटुंबिक सिनेमा आहे जो तुम्हाला हसवेल थोडासा रडवेल थोडासा नॉस्टॅल्जिक करेल थोडासा फील गुड असा एक फील ख्या याच्यात आणि एक अतिशय सुंदर मेसेज जो अत्यंत हळूहर पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवेल तुम्ही जेव्हा चित्रपट बघून घरी जाल तेव्हा नक्की थोडेसे नॉस्टॅल्जिक व्हाल आणि थोडेसे अंतुर्मुख व्हाल त्यामुळे हा ओव्हरऑल पूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज तुमच्यासमोर आणलेलं आहे आणि असं एंटरटेनमेंट पॅकेज जे अख्खी अख्खं कुटुंब एकत्र बसून बघू शकतं प्रेक्षकांना काय आवाहन करेन एवढंच आवाहन करेन की अनेक वर्षानंतर असं कौटुंबिक तुम्हाला मनोरंजन करणारा चित्रपट येतो ज्याला मी फॅमकॉम म्हणतो फॅमिली कॉमेडी तुम्हाला ही नक्की कॉमेडी आवडेल त्यातली गाणी ऑलरेडी सुपरहिट झालेली आहेत आणि त्यातलं दोन तीन दिवसांपूर्वीच आमचं आलेलं आहे प्रेमाचा गोलकंद हे गाणं जे आमिर हडकर आमचे हास्यजत्रेचे आमिर हडकर माहिती ना वाजवतात संगीत दिग्दर्शक आमचे सगळे तर त्यांनी ते संगीतबद्ध केलेलं आहे बऱ्याच वर्षानंतर एका कुटुंबाचं गाणं आलेलं आहे प्रियसी प्रियकरचं गाणं येतं मित्रांची गाणी येतात आई मुलाचं गाणं येतं पण अख्ख्या कुटुंबाचं कुटुंबाला जोडणारचं एक फिलिंग देणारं गाणं बऱ्याच वर्षांनी आलेलं आहे आणि आनंदाची बाब हीच आहे की आमचं पहिलं चंचल गाणं दुसरं चल जाऊ डेटवर आणि आता प्रेमाचं गोलकंद ही तिन्ही गाणी सुपरहिट झालेली आहेत सगळीकडे आता कुठल्याही एफ एम रेडिओवर तुम्ही ऐकलं की ती गाणी वाचतायत टॉप टेन मध्ये ती सगळी गाणी आलेली आहेत याचा एक वेगळा आनंद सुद्धा आहे त्यामुळे ह्या सगळ्या एक म्हणतात ना रुचकर भेळ आम्ही तुमच्यासमोर आणलेली आहे तुम्हाला ही नक्की आवड काय सांगाल आपल्या गोलकंद हा एक कौटुंबिक सिनेमा आहे आणि गोलकंद जसा मुरत जातो तसा तो चविष्ट आणि गुणकारी होतो तसा आपला जो संसार आहे तोही मुरत जातो तसा त्याचे बंध अधिक घट्ट होतात या मूल्याला अंडरलाईन करणारा हा सिनेमा आहे पण अत्यंत रंजक पद्धतीनं खूप छान छान त्याला वळणं असलेलं तुम्ही हसता हसता थोडंसं तुमच्या डोळ्याच्या कडा ओलावतील आणि तुम्ही भुथळात थोडे डोकावाल अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे जो सगळ्या फॅमिलीने एकत्र पाहावा असा सिनेमा आहे म्हणून आम्ही त्याला फॅमकॉम असं म्हटलं आहे याच्यात मकरंद ढवळे ही भूमिका समीर चौगुले करतायत त्यानंतर नीता ढवळे ही भूमिका सई तामणकर करतायत प्रसाद ओक याच्यात गिरीश मानेची भूमिका करतायत आणि त्यांची पत्नी ईशा डे या रागिणी माने याचा आदर करत आहेत आणि खूप छान असं दोन फॅमिलींचा एक छान गुलकंद आम्ही तुमच्या पुढं आणतो त्याची गाणीही छान झाली आहेत अवधूत गुप्ते वैशाली सामंत यांनी गायलेलं चल जाऊ डेटवर हे गाणं खूप जास्त आहे चंचल म्हणून जे गाणं आहे जे अविनाश विश्वजी त्यांनी ही दोन गाणी संगीतबद्ध केली आहेत आणि प्रेमाचा गुलकंद हे गाणं अत्यंत छान फॅमिलीला ठेवून तुम्ही लग्न समारंभात नाचण्यासाठी आणि तो सोहळा साजरा करण्यासाठी एक छान गाणं आलेलं आहे जे आमिर हडकर यांनी केलेलं आहे तर छान संगीतमय फील गुड गुलकंदासारखं थंड आणि गोड वाटणारा सिनेमा तुमच्या समोर आहे आपल्या सगळ्या कुटुंबाला घेऊन एक मे ची डेट साजरी करा डेट वर सगळ्या कुटुंबाने जायला हरकत नाही त्याचं जीवन खूप इतकं मजेशीर बघायचं असेल तुम्हाला गुलकंदा आणि मी एवढं आवर्जून सांगतो की हा असा गुलगंध आहे ज्याने तुम्हाला डायबिटीस होणार नाही आणि तुम्हाला जरी डायबिटीस असेल तरी तुम्हाला बघायला काही हरकत नाही असा गुलगंध आहे तो बरं हा गुलाबाशी संबंधित असला तरी हा काटे नाही आहे हा मात्र तुम्हाला काही काही जोक्स नंतर तुम्हाला आठवून हसवणार आहे एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो छोट्या पडद्यावर आजपर्यंत तुम्ही आम्हाला बघत आलात आता मात्र तुम्हाला ही विनंती आहे की तुम्ही मोठ्या पडद्यावर आम्हाला सगळ्यांना बघायला या एवढ्यासाठी तुम्हाला फक्त यायचं आहे चित्रपटगृहात मला खात्री आहे की तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट